जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. भाजपाच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंनी दिलाय दणका. भाजपाचा हा बडा युवा नेता उद्धव ठाकरे यांच्या पक्षात आज मातोश्रीवर झालाय जंगी प्रवेश. 5000 गाड्यांचा ताफा घेऊन हजारो कार्यकर्ते शिवसेनेत सामील. भाजपाच्या या जिल्ह्यात फुटीचं वातावरण निर्माण झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी दिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर मोठा दणका. नेमका तो कोणता नेता आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील जे काही कार्यकर्ते हजारो पक्षप्रवेश शिवसेनेत घेऊन आलेत ते आपण सविस्तर बातमी बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून भाजपाला तसेच शिंदे गटाला त्यांच्याच बालेकिल्ल्यात अनेक धक्के बसत आहेत. राज्यात जे जातीय जी काही भावना प्रत्येकाच्या मनात आहे आणि त्यामागे भाजपा तसेच शिंदे गट आहे अशी भावना प्रत्येकाच्या मनात आल्याने आता मात्र दोन ठाकरे बंधू हे जातीविरहित राजकारण करून पुन्हा एकदा समृद्ध महाराष्ट्र घडवतील अशी आशा प्रत्येकाच्या मनात आहे. आणि आता येणाऱ्या मिनी विधानसभा म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्या महानगरपालिका, ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा सर्व निवडणुका येणाऱ्या 1 ते 2 महिन्यानंतर महाराष्ट्रात होणार आहेत. त्यामध्ये भाजपाला लोळवण्याशिवाय पर्याय नाही असं अनेक युवा नेत्यांचं, तरुणांचं हे मत बनलेलं आहे. त्यामुळेच आता अनेक युवा नेते हे भाजपामधील हे काही महाविकास आघाडीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. असाच जोरदार धक्का भाजपाला त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच पालघर जिल्ह्यात बसलेला आहे. त्यांचे युवा नेते आणि भाजपाचे बडे असलेले तसेच अनेक दिवसापासून निष्ठावंत असलेले पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभेतील भाजपाचे नेते वैभव पडवळे यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह अनेक साथीदारांसह मातोश्री येथे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी हजारो त्यांचे कार्यकर्ते यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आम्ही सदैव आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जे गद्दार आहेत आणि भाजपाचे जे लोक आहेत त्यांचा पराभव केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं त्यांनी सांगितलं. असेच प्रकारचे अनेक पक्षप्रवेश पुढील काळात होतील असं सुद्धा पडवळ यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपला तसेच शिंदे गटाला त्यांच्याच बालेकिल्ल्यात धक्के बसण्यास सुरुवात होण्याची चिन्ह दिसत आहेत. या पक्षप्रवेशावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, उपनेत्या ज्योती ठाकरे, जिल्हाप्रमुख अनुप पाटील, जिल्हा समन्वयक ओंकार पाटील तसेच इतर पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी सर्वांनी उद्धव ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा देऊन पक्षात प्रवेश केला.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पालघर असेल, ठाणे असेल, अशा अनेक जिल्ह्यातून पुढील काळात उद्धव ठाकरेंना चांगली ताकद मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.